मित्रांनो, खते बियाणे खरेदीत फसवणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांनो व्हॉट्सअप किंवा टोल फ्री क्रमांकावर करा अशी तक्रार. तर मित्रांनो, या ठिकाणी वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर खते बियाणे खरेदी करण्यात काही फसवणूक केली या शेतकऱ्या शेतकऱ्यांची कोणी दुकानदारांनी, तर या ठिकाणी शेतकऱ्यांना व्हॉट्सअप क्रमांक, टोल फ्री क्रमांक आणि जीमेल I D दिलेला आहे. या तिन्हीपैकी कुठल्याही एका ऑप्शनवर तुम्ही या ठिकाणी तक्रार करू शकतात. तर कोणता व्हॉट्सअप क्रमांक आहे आणि टोल फ्री क्रमांक कोणता आहे आणि जीमेल I D कोणता आहे हे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. हा शेतकऱ्यांनी संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायची आहे. तर मित्रांनो, शेती क्षेत्रातील दृष्टीने खरीप हंगामात महत्त्व अन्यसाधारण आहे. याच कालावधीत शेतकऱ्यांकडून अधिक दर घेऊन कृषी दुकानदाराकडून लूट केली जाण्याची शक्यता असते. शेतकऱ्यांना या संदर्भात तक्रारासाठी राज्य शासनाने एक टोल फ्री क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल I D दिला आहे. तिन्हीपैकी कोणत्याही ठिकाणी शेतकरी आपल्या अडचणी, निविष्ठाची गुणवत्ता, किंमत, सा साठेबाजी, लिंकबाबतची तक्रार करू शकतील. तर खरीप हंगामात बियाणे, खते, कीटकनाशके या निविष्ठाचा पुरवठा वेळेत व मुबलक प्रमाणात होणे अत्यावश्यक आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी खरीप हंगामासंदर्भात या संदर्भात नुकतीच एक आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी शेतकरी, वितर वितरक, विक्रेते यांना क्षेत्रीय स्तरावर अडचणी निर् निवारण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसेच आयुक्तालय स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापित केल्याची माहिती दिली. नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न क्रमांक दिला आहे. तोंडी तक्रार देण्यासाठी अठरा डबल झिरो तेवीस चौतीस डबल झिरो झिरो हा टोल फ्री क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर जीमेल I D जो आहे तुम्हाला ते स्क्रीनवरती आपल्या दिसत आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन हे संपूर्ण टोल फ्री क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक आणि जीमेल I D आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथून ते घेऊ शकता. त्यानंतर आला आहे आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या अडचणी, निविष्ठाची गुणवत्ता, किंमत, साठेबाजी, लिंक लिंकिंगबाबत तक्रारी नोंदविताना तक्राराचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक व अडचणी किंवा तक्रारीचे तपशील द्यावा. ही माहिती कोऱ्या कागदावर लिहून त्यांचा फोटो व्हॉट्सअपवर किंवा ईमेल I डीवर पाठवल्यास तक्रारीचे निवा निराकरण होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की तक्रारदाराचे नाव, तसेच पत्ता, संपर्क क्रमांक व अडचणी किंवा तक्रारीचा तपशील द्यावा. ही माहिती तुम्ही एखाद्या कोऱ्या पेजवर तुमची काय तक्रार ही तुम्ही तुमच्या एका एका कोऱ्या कागदावर लिहून या ठिकाणी व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायचे आहे. त्यानंतर तीस सप्टेंबरपर्यंत दाखल करा तक्रार. ज्या शेतकऱ्यांना व्हॉट्सॲपवर वापर करणे शक्य नसेल त्यांनी टोल फ्री क्रमांकावर संपर्क क्रमांकासह तोंडी तक्रार नोंदवायची आहे. त्यानंतर आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे आणि एक ते तीस सप्टेंबर या कालावधीत सकाळी आठ रात्री आठ या वेळेत आपल्याला तक्रार दाखल केल्या जाऊ शकतील असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर जे का शेतकऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक होण्यासाठी फसवणूकपासून म्हणजे हे होण्यासाठी या ठिकाणी फसवणूक होऊ नये यासाठी हे व्हॉट्सअप क्रमांक, Gmail I D, toll toll free क्रमांक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची जर कोणाची फसवणूक होत असेल आणि तर तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप क्रमांक हा दिलेला आहे, टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी यावर तुम्ही तक्रार तुमची नोंदवू शकता, तुमची काही तक्रार असेल तर.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे आपल्या शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.